नमस्कार. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट समोर आलेली आहे, जी तुमच्यासाठी जाणणं खूप आवश्यक आहे. मात्र तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तरच मात्र या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून जातील. जर अर्धवट व्हिडिओ सोडला तर मात्र तुम्हाला याच्यातील काहीही अपडेट समजणार नाही. आता सुरुवात करूया लाडक्या बहिणीबद्दलच्या दोन अपडेटबद्दल. एक अपडेट म्हणजे एका प्रसिद्ध वाहिनीने जाहीर केलं आहे की लाडकी बहिणीचा तीन हजाराचा म्हणजेच दीड हजार दीड हजाराचे दोन हप्ते सोबत येऊ शकतात. मात्र या अगोदर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की लाडकी बहिणीचा बारावा हप्ता प्रलंबित का आहे किंवा विलंब का होत आहे, याच्या मागचे काही कारण आहेत जे की तुम्हाला जाणून घेणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर हे कारण तुम्ही जाणून घ्या आणि यानंतर मात्र सावधगिरी बाळगा. बाकीचे अपडेट मी तुम्हाला कारणानंतर देईल. मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणीचा हप्ता प्रलंबित किंवा विलंबित यामुळे आहे की सरकार जे आहे लाडक्या बहिणीची काटकसरपणे छाननी करत आहे. आपल्याला माहीत आहे जवळपास अडीच कोटी महिला लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. मात्र याच्यापैकी काही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे जवळपास घरी कार असेल किंवा त्या स्वतः सरकारी कर्मचारी असतील किंवा इन्कम टॅक्स भरणारे असतील किंवा त्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा अधिक असेल, अशा महिलासुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. मग अशा महिलांना वगळण्यासाठी सरकारने आता एक चांगलीच मोहीम आखली आहे. सरकार जे आहे आता युद्ध पातळीवर लाडक्या बहिणीला पैसे तर द्यायचेच आहेत, मात्र कोण असं आहे की जे खोट्या पद्धतीनं जे आहे स्वतःला जाहीर करून फॉर्म भरून पैसे घेत आहे. असे खूप घटना समोर आल्या. पाहायला पाहिजे की मागच्या महिन्यातच पुण्यामध्ये जवळपास एक हजार लाडक्या बहिणीचे पा फॉर्म जे आहेत अपात्र केले, वगळले. त्याचं कारणही तसंच होतं, कारण त्या बहिणींना पात्रतेच्या निकषामध्ये त्या बहिणी बसत नव्हत्या आणि बसत नसल्यामुळे त्यांचे फॉर्म अपात्र केले. मात्र हे एक फक्त पुणेच नाही तर ज महाराष्ट्रभरात जे आहे ह्याचंच वातावरण आहे. महाराष्ट्रभरातून असे असंख्य फॉर्म आहेत जे की निकषावर बसत नाहीत आणि तरीही ते लाभ घेत आहेत. आपण पाहिलं होतं नांदेडमध्ये अशीच घटना घडली होती. लाडक्या बहिणीच्या नावाखाली एका पुरुषानं जे आहे खोट्या डॉक्युमेंट सादर करून जे आहे तर जवळपास दहा हप्ते लुटले होते. असं खूप झालेलं आहे. मग आता सरकार पैसे देते तर काय फुकट देत नाही. सरकारलाही तिजोरीवर ताण येते आणि तोही आपल्या टॅक्समधलाच पैसा असतो. यामुळे आता सरकार जे आहे खरोखरच कोण लाडके आहे कोण नाही याचा विचार करत आहे. म्हणजेच जे पात्र आहे, जे गरीब आहेत, ज्यांना खरंच गरजा आहे त्यांच्यासाठी हे दीड हजार खूप पुष्कळ आहेत. मात्र जे लोक असे आहेत त्यांना उगा इन्कम आहे, गाडी आहे, शेती आहे, सगळं काही असूनही फायदा घ्यायचा आहे, अशांना मात्र सरकार पैसे देऊ शकत नाही, कारण सरकारी तिजोरीवर खूप मोठा परिणाम पडत आहे. याचंच कारण म्हणून सरकार जे आहे युद्ध पातळीवर लाडक्या बहिणीच्या फॉर्मची छाननी करत आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटायला नको की येणाऱ्या काळात भरपूर फॉर्म जे आहेत कमी होणार आहेत. आणि यानंतर मात्र एक गोष्ट आणखीन सरकारने केली आहे, टॅक्स पेयर लोकांची माहिती मागवणं.
सरकारने आता एक गोष्ट मोठी केली आहे की एका घरामध्ये ज्या घरात लाडकी बहीण असेल त्या घरात कोणीही जरी टॅक्स पेयर असेल तर मात्र त्या घराच्या बहिणीला जे आहे लाभ मिळणार नाही. आता विचार करा, ही माहिती सरकार केंद्र सरकारकडून मागवत आहे आणि केंद्र सरकार सगळा डाटा प्रोव्हाइड करत आहे. याचाच अर्थ असा झाला की सरकारकडे पैसे नाही आहेत हा प्रश्न नाही आहे. सरकार पूर्णपणे छाननीच्या मोडवर आहे आणि छाननी करूनच लाडक्या बहिणीचे पैसे द्यायच्या तयारीत आहे. म्हणूनच मित्रांनो, जून महिन्याचा हप्ता कधी हा प्रश्न सर्वांसमोर पडला होता. त्याचं उत्तर हेच आहे की कदाचित जून महिन्याचा हप्ता, साम टीव्हीनं बातमी दिलेली होती की दोन्ही हप्ते सोबत येऊ शकतात, तसेच दोन्ही हप्ते जून जुलैचे सोबत येऊ शकतात. तुम्हाला जर वाटत असेल की जूनचा हप्ता आता यावं, तर असं कदाचित तरी मला असं वाटत आहे की आता जूनचा हप्ता येणार नाही. जुलैच्या फर्स्ट वीकला किंवा मग जुलैला शेवटच्या वीकला दोन्ही हप्ते तीन हजाराचे सोबत येऊ शकतात. आणि या अगोदर असं झालेलं आहे, दोन हप्ते तीन हजार रुपयाचे सोबत आलेले आहेत. मात्र मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, साडेचार हजार रुपये जे आहेत त्या लाडक्या बहिणीला मिळणार आहेत, ज्याचे एप्रिल, मे आणि जून तिन्ही प्रलंबित आहेत, त्यांना साडेचार हजार रुपये मानधन मिळणार आहे ह्यांनी. कारण जून जुलैचा हा बाकीच्यांचे रेग्युलर हप्ते आहेत, मात्र ज्यांचे एप्रिल आणि मेचे पेंडिंग होते त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये. आणि आता मात्र आपण लाडक्या बहीण असाल तर लक्ष करा की आपल्याकडून काही चूक होत तर नाही ना, आपल्या घरात कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का, म्हणजेच आयकरदाता आहे का, किंवा तुमचं उत्पन्न जे आहे तीन लाखाच्या पुढे आहे का, हेही तुम्ही तपासा. तुमच्या घरात नवी कोरी कार आहे का किंवा ती कार तुमच्या नावावर आहे का, हेही तपासा. याशिवाय तुमच्याकडे काही प्रॉपर्टीज आहेत का, जेणेकरून तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर आळा बसू नये. आणि ज्या प्युअरच गरीब महिला आहेत, ज्या ज कामगार आहेत किंवा ज्यांना खरंच आर्थिक परिस्थिती खूप कमी आहे, त्यांना मात्र टेन्शन गरज नाही, कारण सरकार निकषावरूनच लाडकी बहीण देतो. म्हणून सुरुवातीला घाईगडबडीत सगळ्यांनाच देण्यात आलं होतं, मात्र यानंतर मात्र फॉर्मची तपासणी जशी जशी सुरू होत गेली तसं एकट्या पुणे जिल्ह्यात हजार फॉर्म चुकीचे सापडले. अशा पद्धतीनं जे आहे सरकारला आता पैसा देणं सोपं नसतं. यामुळे सरकार छाननी करून आता जून जुलैचे तीन हजार सोबत द्यायच्या इच्छेत असल्याचंही समजतं. बऱ्याच प्रसिद्ध माध्यमातून ह्या बातम्या आपल्यालाही पाहायला भेटत आहेत. लाडक्या बहिणीबद्दल असेच अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.